श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 18 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. गोंदवल्याच्या रामाचे वैशिष्ट्य.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. गोंदवल्याच्या रामाचे वैशिष्ट्य. प्रत्येकाने गोंदवल्याच्या रामाचे एकदा तरी दर्शन घ्यावे असे मला फार वाटते. या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्यापुढे उभे राहिले म्हणजे आपल्या सर्व अवगुणांची तो जाणीव करून देतो. हेच काम विशेष महत्त्वाचे आहे, कारण दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्याच्या प्रयत्नाला लागेल. आपल्याला एखादा रोग झाला आहे असे समजले तरच मनुष्य त्यातून मोकळा होण्याच्या प्रयत्नाला लागेल. तसे दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्यासाठी रामाची प्रार्थना करून त्याला शरण जाईल. शरणागतावर कृपा करणे हे रामाचे ब्रीदच असल्यामुळे तो त्याला त्यातून सोडविलच आणि त्याचे काम होऊन जाईल. चांगला वैद्य कोण? तर जो रोग्याला भूक उत्पन्न होईल असे औषध देऊन नंतर त्याला भरपूर खायला देतो आणि ते पचेल असे औषध देऊन त्याला निरोगी आणि सशक्त बनवितो तो. तसाच माझा राम आहे. म्हणून प्रत्येकाने त्याला एकवार तरी पाहावे असे मला मनापासून वाटते. मंदिरामध्ये मुक्तद्वार असावे, पण ते कुणाला? तर फक्त भगवंताच्या उपासकाला. भगवंताच्या उत्सवाला थोडेच लोक जरी जमले पण ते नामात राहणारे असले तर तो खरा आनंद आहे. उगीच पुष्कळ लोक जमावेत हा हेतू नसावा. मंदिर हे भगवंताच्या उपासनाचे मुख्य स्थान आहे, म्हणून ते अगदी साधे असावे आणि तिथे उत्तम उपासना चालावी. मंदिर नेहमी भिक्षेवरच चालावे. मंदिरातून व्रताची आणि ब्रिदाची माणसे उत्पन्न झाली पाहिजेत. भगवंताला उपासना प्रिय आहे, म्हणून सोन्याची मंदिरे बांधण्यापेक्षा दगड मातीच्या मंदिरांमध्येच उपासना वाढवायचा प्रयत्न करावा. भगवंताच्या इच्छेने सर्व चालले आहे ही भावना ठेवून जे येईल त्याला नको म्हणू नये आणि जे येत नाही त्याबद्दल दुःख करू नये. आपल्याला भगवंताचा विसर पडला आहे. त्याचे स्मरण होण्यासाठी आणि ते सतत टिकविण्यासाठी भगवंताचे उत्सव करणे जरूर आहे. एखाद्या माणसाला पुष्कळ नाती असून तो जसा वेगळा राहू शकतो, त्याचप्रमाणे भगवंत सगळ्या ठिकाणी राहूनही आपल्या हृदयात राहू शकतो.
तो सूर्याच्या प्रकाशासारखा एके ठिकाणी राहून सर्व ठिकाणी सत्ता रूपाने राहतो. ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजेच निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते. भावना मात्र 100 नंबरी पाहिजे, ती मध्ये भेसळ उपयोगाची नाही. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल. नामाचा अनुभव जसा नामातच घ्यायचा असतो तसाच भगवंताचा अनुभव अनुसंधानात येतो. उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवाला येऊ लागेल. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला गोंदवल्याच्या रामाची खास करून वैशिष्ट्य सांगतायत. महाराज म्हणतात की माझी अशी इच्छा आहे की तुम्ही एकदा तरी गोंदवल्याला येऊन रामाचं दर्शन घ्यावं, कारण त्याचं वैशिष्ट्य असं की रामाच्या मूर्तीसमोर जो उभा राहतो ना त्याला आपल्या दोषांची जाणीव आपसुकपणेच व्हायला लागते. आणि एकदा का आपल्याला आपल्या दोषांची जाणीव झाली की मगच आपण त्यातून सुटण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि अशा शरणागत भक्तावर राम निश्चितपणे कृपा करतो. आपल्या साऱ्या काही गोष्टी त्याच्या चरणी आपण एकदा अर्पण केल्या की तो आपली साऱ्या गोष्टीत काळजी घेतोच घेतो. तसंच महाराज म्हणतात की मंदिरं ही अगदी सोन्या चांदीची असण्यापेक्षा ती साधीसुधी दगड मातीची असावी, कारण मुळात मंदिरांमध्ये उपासना ही प्रामुख्याचं साधन असते आणि तिथे येणारी मंडळी ही नामामध्ये आणि उपासनेमध्ये रमणारी असावीत, रंगणारी असावीत, कारण मुळात भगवंताला उपासना प्रिय आहे आणि अशा निष्ठावान उपासकालाच भगवंताची प्राप्ती अर्थातच सहजपणे होणं शक्य असतं, नाही का? तसंच जे काही होतं आहे ते सारं काही भगवंताच्या इच्छेने आणि त्याच्या कृपाशीर्वादानेच होत आहे. त्यामुळे महाराज म्हणतात की तुम्ही जे तुम्हाला लाभलं नाही त्याबद्दल दुःख करत बसू नका आणि जे काही मिळालंय त्याच्याबद्दल फार आसक्तही राहू नका. नीटनेटकेपणाने आपला प्रपंच करावा आणि आपल्या भगवंताशी नामस्मरण करून अनुसंधान साधून त्याची प्राप्ती करण्यासाठी आपली साधना अतिशय निष्ठेने प्रेमाने करावी, हेच खरं तर श्रेयस्कर आहे. खरं तर साऱ्या चराचरात भगवंतच भरून राहिलेला आहे, पण आपण आपल्या हृदयात त्याचा अनुभव निश्चितपणे करू शकतो. म्हणूनच आपली भावना तशी सच्ची असणं खूप गरजेचं आहे, कारण भावना अगदी शुद्ध असली की परमेश्वर सहज प्राप्त आहे. म्हणून आपण सातत्याने नामस्मरण करून आपल्या भगवंताशी अनुसंधान साधून भगवंताची प्राप्ती करून घेणं आणि त्याद्वारेच आपल्या आयुष्यातलं जे खरं सुख आहे, समाधान आहे ते मिळवणं हेच खरं तर योग्य आहे. अशी ही भगवंताची प्राप्ती आपल्या गुरुने दिलेल्या नामाद्वारे आपल्या साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम.
जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.